सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उद्या आहे घटस्थापना, त्यामुळे आज आपण करणार आहोत घटस्थापनेची पूर्वतयारी.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. उद्या आहे घटस्थापना आणि आज आहे घटस्थापनेची पूर्वतयारी. या ठिकाणी आपण बघू शकता घटस्थापनेसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे आपल्या कुलदेवीचा फोटो जो आहे तो फोटो आपल्याकडे असायला पाहिजे. त्यानंतर अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवीचा जो टाक असतो अशा प्रकारचा, तर तो टाक आपल्या घरामध्ये असायला हवा. जेव्हा जर आपल्याला घटस्थापना करायची असेल तर ता टाक चांदीचा किंवा पितळाचा असेल तरीसुद्धा चालू शकतं, पण टाकासाठी आपल्याला अशा प्रकारे तांब्याची पाट जी आहे ती पाहिजे असते. घटस्थापन करत असताना आपल्याला अशा प्रकारे हा ताट हा टाक जो आहे ता एका ताटामध्ये तांदूळ ठेवून त्यामध्ये हा टाक आपल्याला ठेवायचा असतो. त्यानंतर घटस्थापनेसाठी अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे ही आहे, हे हा आहे घट आणि हा घट आपल्याला याच्यामध्ये उद्याच्या दिवशी बसवायचा असतो. तुम्ही टोपलीमध्ये देखील बसवू शकता किंवा मग अशा प्रकारची मातीची कुंडी असेल तर त्यामध्ये देखील बसवला तरीसुद्धा चालू शकतं. यामध्ये आपल्याला वेदिका पेरायच्या असतात आणि आपल्याला जर शक्य झालं तर यामध्ये अशा प्रकारचं खाली एखादं ताट ठेवून तुम्ही घट त्यामध्ये ठेवला तर अतिशय उत्तम, कारण घटामधलं जे पाणी आहे ते खाली पाझरतं आणि अशा प्रकारे ताट किंवा कोणतंही भांडं जर तुम्ही ठेवलं तर ते पाणी खाली पाझरणार नाही. त्यानंतर या तयारीमध्ये अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे आपल्याला तांबा लागणार आहे मंगल कलशासाठी. घटस्थापनेमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे असतो अखंड दिवा. तर अशा प्रकारचा अखंड दिवा देखील आपल्याला आजच तयार करून ठेवायचा आहे, जेणेकरून उद्या आपली धावपळ होणार नाही. घटस्थापनेमध्ये अजून एक अशा प्रकारची मोली जी असते ती आपल्याला घटाला नऊ दोरे नऊ वेढे बांधायचे असतात या प्रकारच्या दोऱ्याची. हे आहे उदगुग्गुळ, हे सुद्धा आपल्याला दररोज जाळायचं असतं. यानंतर आहे सप्तधान्य. सप्तधान्यामध्ये सात प्रकारचे धान्य आहे. हे धान्य जर तुम्ही आज भिजू घातलं तर उद्या किंवा परवा त्याला अंकुर येऊन जातात आणि आपले जे वेदिका आहेत किंवा आपलं जे धन आहे ते व्यवस्थित उगवतं. धन व्यवस्थित उगवण्यासाठी काही महत्त्वपूर्ण टिप्स मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर आहे आरतीचं ताट देखील आपल्याला आजच तयार करायचं आहे. त्यामध्ये आहे विड्याची पानेसुद्धा आपल्याला लागणार आहेत, त्यामुळे ती आज आणून ठेवली तर अतिशय उत्तम. पंचारती जी आहे किंवा दुपाण आहे किंवा अशा प्रकारची वस्त्रमाळ देखील आपण आपल्या कुलदेवीसाठी नक्कीच आणू शकता. तयारीमध्ये अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे फुलवाती जी आहेत, तर फुलवाती देखील आपल्याला आजच तयार करून ठेवायची आहे. तर अशा प्रकारच्या फुलवाती आपण आजच्याच दिवशी तयार करू शकता. फुलवातींची गरज आपल्याला संपूर्ण नऊ दिवस आहे आणि अष्टमीच्या दिवशी तर आपल्याला या एकवीस फुलवाती लावायच्या आहेत तुपामध्ये. त्यामुळे आपल्याला जर शक्य असेल तर आजच्याच दिवशी आपण अशा प्रकारच्या तुपामध्ये फुलवाती ज्या आहेत त्या आपण नक्कीच तयार करून ठेवा. त्यानंतर नारळ आपल्याला उद्याच्या दिवशी लागणार आहेत.
एक नारळ लागणार आहे ओटीसाठी आणि एक नारळ आपल्याला लागणार आहे घटासाठी. घटस्थापनेच्या तयारीमध्ये अजून एक महत्त्वपूर्ण वस्तू ते म्हणजे वस्त्र. वस्त्र जे आपल्या उद्याच्या दिवशी आपण अंथरणार आहोत ते सुद्धा आपल्याला आजच काढून ठेवायचे आहे. अशा प्रकारचे जेही वस्त्र जेवढे आपल्याकडे आहे ते सुद्धा आपल्याला काढून ठेवायचे आहे. त्याचबरोबर ओढण्याचे असतील अशा प्रकारची ओढणी ती आई भगवतीसाठी जर तुम्ही पांघरणार असाल तर ती ओढणी देखील तुम्हाला आजच काढून ठेवायची आहे. त्यानंतर इथे आहे मुखवटं. तर अशा प्रकारचे मुखवटे लावण्याची आजकाल पद्धत आहे, दिसायलाही छान दिसतं आणि एकदम प्रसन्न असं वातावरण आपल्या घरामध्ये राहतं. त्यामुळे आपल्याकडे जर अशा प्रकारचे मुखवटे असतील तर आपण ते सुद्धा आजच काढून ठेवायला हवे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कापूर. कापूरसुद्धा आपल्याला या पूजेमध्ये खूप जास्त वापरायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे हळदी कुंकवाचं जे पंचीपाळ आहे ते सुद्धा भरून ठेवायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी आई भगवतीची ओटी आहे ते सुद्धा आपल्याला लागणार आहे. खणानारळानं ओटी आपल्याला भरायची असते, त्यामुळे अशा प्रकारची रेडीमेड तुम्ही आणू शकता. याच्यामध्ये संपूर्ण वस्तू तुम्हाला मिळून जातील. गजरा तुम्हाला फुलांचा मिळाला तर ठीक, नाही तर रेडीमेड मिळाला तरी सुद्धा चालू शकतं. यावर आपल्याला अशा प्रकारचं नारळ ठेवून देवी भगवतीची ओटी आपल्याला भरायची असते. यावर्षीच्या नवरात्रामध्ये आई भगवती हत्तीवर सवार होऊन येणार आहे, त्यामुळे आपल्याकडे जर अशा प्रकारचे हत्ती असतील तर ते सुद्धा आपण उद्याच्या पूजेमध्ये आवर्जून ठेवावेत आणि ते आज तुम्ही स्वच्छ करून ठेवले तर अतिशय उत्तम. गजलक्ष्मी सुद्धा याला म्हणतात आणि गजलक्ष्मी आपल्या घरात ठेवण्याचे खूप फायदे आहेत आणि ते गजलक्ष्मी आपल्या घरात आणत असताना कशी आणायची आणि कोणत्या याच्यामध्ये वस्तू असायला हव्यात ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारची ही गजलक्ष्मी आहे, ती जर तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही नक्कीच उद्याच्या पूजेमध्ये वापरू शकता. त्यानंतरची अजून एक गोष्ट म्हणजे अशा प्रकारचा जो फुलोरा अशा प्रकारचा फुलोरा त्या तो आपल्याला अष्टमीच्या दिवशी लावायचा असतो, तर तो देखील आपण आजच काढून ठेवला तर अतिशय उत्तम. त्यानंतर हे जे सगळे भांडे आहेत ते सुद्धा आपण आजच घासून ठेवायचे आहे, त्यामुळे उद्या आपली जास्त धावपळ होणार नाही. तर त्यानंतर अशा प्रकारे दो जो दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं पारायण देखील आपण आपल्याला उद्यापासून करायचं आहे, त्यामुळे ग्रंथ देखील आपल्याला व्यवस्थित उद्याच्या दिवशी ठेवायचा आहे. आणि ज्या ठिकाणी आपण घटस्थापना करणार आहोत ती जी जागा आहे घटस्थापनेची ती सुद्धा आपल्याला स्वच्छ करायची आहे, आजच करायचे असतात. तर माळी करत असताना आपण ज्या माळी करतो तर त्या सुई दोऱ्याने आपल्याला करायच्या नाही, तर त्या माळी आपल्याला फक्त गाठी बांधून करायच्या आहेत. तर या तर माळी जी आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये सांगते. बघा, घटासाठी जर आपल्याला माळ करायची आहे तर त्यासाठी आपल्याला सुईचा वापर करायचा नसतो, आपल्याला अशा प्रकारच्या दोऱ्यानेच माळ घटासाठी करायची असते. उभी माळ आपल्याला करायची असते, माळ संपूर्ण गोल बांधायची नसते. अशा प्रकारची गाठ मारून कुठल्याही फुलाचं किंवा पानाचं देठ जे आहे ते या गा गाठेमध्ये अशा प्रकारे आपल्याला फिक्स करायचं असतं. त्याच्यानंतर परत दुसरी गाठ मारायची आणि अशाच पद्धतीने आपल्याला जे दुसरे फुलं असतील किंवा पानं असतील तर त्यांचे आपल्याला माळ करायची असते. तर या ठिकाणी मी तुम्हाला विड्याच्या पानांची माळ करून दाखवते, कारण उद्याची जी घटस्थापना आहे त्या दिवशी पहिली माळ जी आहे ती विड्याच्या पानांची माळ आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे जेवढे पानं अवेलेबल असतील, फुलं अवेलेबल असतील तर त्यांची माळ आपल्याला करायची असते. ही माळ आपल्याला सुई दोऱ्याने ओवायची नसते, तर अशा प्रकारची गाठ मारूनच ही माळ आपल्याला करायची असते.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती साधी आणि सोपी आणि पटकन होणारी अशी माळ आहे. आणि अशा प्रकारची ही माळ आपल्याला सरळची सरळ अशी उभी आपल्याला घटावर लट लटकवायची असते किंवा अर्पण करायची असते आपल्याला घटाला. तर अशा प्रकारची ही माळ आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे. कोणतेही फुलं असतील किंवा पानं असतील त्यांचा वापर करून तुम्ही माळ करू शकता. तर अशा प्रकारची माळ आपल्याला अशा प्रकारे घटावर, मी तुम्हाला एक सिंपल डेमो सांगते, तर घटावर आपल्याला सोडायचे असतात आणि रोज आपल्याला त्या माळी घटावर सोडायच्या असतात अशा प्रकारे. त्यानंतर घटस्थापनेसाठी लागणाऱ्या मी ज्या तुम्हाला वस्तू दाखवते त्या वस्तूसोबतच आपल्याला एक चौरंग असेल किंवा पाट असेल तर ते सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी लागणार आहे. त्यामुळे ते चौरंग असेल, पाट असेल तर ते सुद्धा आपण आजच्याच दिवशी म्हणजे आजच स्वच्छ करून ठेवले तर उद्या आपली जास्त धावपळ होणार नाही. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
माँ रोज बोलती है थक गई हूं, पर हमारे।